नमस्कार मित्रांनो, jivdhan किल्ल्याच्या ट्रेकिंग मार्गाच्या चौथ्या भागात आपलं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आधीचे भाग पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल, नाणेघाटपासून थोडं पुढे सुरू होणारा पहिल्या वीस ते पंचवीस मिनिटांचा रस्ता थकवणारा कमी असला तरी धुक्यात रस्ता शोधणं किंवा पावसात चालणं काही सोपं नाही. या चौथ्या भागात आपण पाहणार आहोत घनदाट झाडीतून जाणारा, छोट्या मोठ्या दगडधोंड्यांतून सरळसोट आणि ओबडधोबड असा सुंदर मार्ग. झाडे इतकी दाट आहेत की उन्हाचा कणसुद्धा त्रास देत नाही. सुमारे दहा मिनिटांच्या चढाईनंतर डाव्या बाजूला रेलिंगचा एक भाग नजरेस पडतो, जो पुढच्या वाटेचे द्योतक आहे. उजव्या बाजूला अजून वानरलिंगी सुळक्याकडे जाणारा मार्ग दिसत नाही, पण त्या दिशेचा परिसर खरोखरच जंगलातील जैवविविधतेनं मोहून टाकणारा आहे. झाडांच्या सळसळीत वारा, मातीचा सुगंध आणि दूरवर दिसणाऱ्या हिरवाईचं सौंदर्य, हे सर्व मिळून प्रवासात वेगळीच अनुभूती देतं. सर्वं निसर्गमय जगत, यत्र जीवन तत्रेश्वरः. निसर्गातला प्रत्येक श्वास ही एक पूजा आहे आणि प्रत्येक दृश्य ही एक प्रार्थना. चला तर भेटूया आता पुढच्या पाचव्या भागात, जो अजूनही अधिक थरारक आणि रोमांचक आहे. तोपर्यंत प्लेलिस्टमधले सर्व व्हिडिओ नक्की पहा आणि त्यासाठी प्ले ऑल वर क्लिक करा. तसंच निसर्गाच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.